शिर्डी नगर परिषद आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा नुकताच जाहीर करण्यात आला असून या आराखड्यानुसार शिर्डी नगर परिषदेसाठी 11 प्रभागांमधून 23 सदस्य निवडले जाणार आहेत. यातील प्रभाग क्रमांक 2 मधून निवडणुकीत सहभागी होण्याची शक्यता असलेले संभाव्य उमेदवार पुढीलप्रमाणे: काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ भागचंद गोंदकर, माजी उपनगर अध्यक्ष ज्ञानेश्वर गंगाधर गोंदकर, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर, माजी नगरसेवक अशोक बाबूराव गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते वसंत रामभाऊ गोंदकर, युवा नेते नितीन तात्या गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते साईराज गोविंदराव गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते संतोष कोंडाजी गोंदकर, माजी नगरसेवक अशोक भाऊसाहेब गायके, युवा नेते विकास गोरक्षनाथ गोंदकर, डॉक्टर सचिन सोपानराव गोंदकर, ॲडव्होकेट संदीप एकनाथ गोंदकर, ॲडव्होकेट राहुल जगन्नाथ गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते किरण सोपानराव गोंदकर, काँग्रेसचे युवा नेते अमृत भाऊसाहेब गायके, शिवसेना ठाकरे गट शहर संघटक अमोल पोपटराव गायके, युवा नेते चेतन मधुकर कोते, युवा नेते शंकर राधाकिसन गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब काकासाहेब शिंदे, सामाजिक कार्यकर्ते सार्थक बाजीराव वाणी. प्रभाग क्रमांक 3ची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार असून प्रभाग क्रमांक 3 मधील इच्छुकांनी 9922212004 या मोबाईल क्रमांकावर मेसेज करावा.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.
शिर्डीतील ओम साईनगर मित्रमंडळ गेल्या 35 वर्षांपासून गणेशोत्सव निमित्त विविध सामाजिक धार्मिक देखावे तसेच महिलांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करत असते. ह्या वर्षी देखील कोइंबतूर येथील ईशा टेम्पलच्या आदियोगी महादेवची जगप्रसिद्ध भव्य मूर्तीच्या हुबेहूब प्रतिकृतीचा देखावा ओम साईनगर गणेश मंडळाच्या वतीनं साकारण्यात येत असून या भव्य देखाव्याचा तसेच आदियोगी महादेवाच्या दर्शनाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन ओम साईनगर मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.